ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी येथील प्रकाश सुतार यांची नूतन संचालकपदी निवडीबद्दल सन्मान. इचलकरंजीचे ज्येष्ठ उद्योजक कैलासवासी रायप्पा आप्पू सुतार यांचे चिरंजीव ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते प्रकाश रायप्पा सुतार यांची ए पी पाटील सर्वोदय ग्रामीण सहकारी पतसंस्था हसूर या संस्थेमध्ये त्यांची नुकतीच नूतन संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याने येथील महिला मंडळाच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला.
या कार्यक्रमावेळी भाजपाचे शहराध्यक्ष व श्री कालिका देवालय ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री अर्जुन शामराव सुतार यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा पार पडला. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख असलेल्या प्रकाश सुतार यांनी आज रोजी अनेक सामाजिक उपक्रमातून पारदर्शकपणे राबवलेल्या एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचे व्यक्तिमत्व असल्याने त्यांनी श्री कालिका देवालयासाठी सर्व काही गटतड बाजूला ठेवून अनेक कार्यक्रमांद्वारे योगदान राबवलेलं आहे. त्याच कृपेने या नूतन संचालकपदी निवड झाल्याबद्दल प्रकाश सुतार यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. हा सन्मान सोहळा कार्यक्रमावेळी श्रीमती कृष्णाबाई रायप्पा सुतार, चंपाताई शामराव सुतार, सौ वैजयंती प्रकाश सुतार, सौ रुपाली सुतार, श्रीमती शंकु शकुंतला सुतार व सौ रेखा सुतार आदी माता भगिनी उपस्थित होत्या.